नारायण राणे यांनी खासदार विनय राऊतचं शिक्षण काढण्यापेक्षा आपलं शिक्षण किती होतं आपण नोकरी असताना कुठल्या मुद्द्यावर होतं याची जर पहिल्यांदा जाणीव केली करून घेतली पाहिजे खरंतर विनायक राऊत हे दोन वेळा या मतदारसंघातल्या असलेल्या परंपरेला जी परंपरा नागपै प्राज्यापक होते सुरेश प्रभू यांनी दिली आहे त्या परंपरेचा दोन वेळा निवडून आले आणि लोकसभेमध्ये घेतलेल्या चर्चेमध्ये अनेक चर्चेमध्ये भाग घेतलेला आहे त्याचं खरं तर लोकसभेतील इंटरव्ह्यू आहेच परंतु नारायण स्वतः मात्र कुठले प्रश्न आणि कुठले उत्तर दिले हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे त्याच्यापेक्षा कर म्हणजे नारायण राणे यांनी आपल्या मुलाची तुलना या मतदारसंघातील प्रांध्यापरुदल होते सुरेश प्रभू यांच्याशी केलेली आहे खरं तर आपल्या मुलांनी शिक्षण घेतलं कुठे ते त्यांना माहिती असेल परंतु असा शिक्षण घेतलेला माणूस खरंतर आपल्याच कार्यकर्त्याचं अपहरण करून त्यांना मारण करत नाही असाच शिक्षण घेतलेला माणूस आपल्या कार्यकर्त्यांना आवाजच्या भाषेने बोलत नाही किंवा असा शिक्षण घेतलेला माणूस भाषण करताना चिपूळमध्ये भाषण करताना ताण्या शिव्या दिल्यात आणि कसं भाषण केलं हे जनतेने बघितलेलं आहे त्यामुळे आपल्या मुलाची तुलना खरं तर करताना त्यांनी आपल्या मुलाचा इतिहास सुद्धा बघितला पाहिजे आणि त्यांच्या शिक्षणाचा काय वापर झाला हे सुद्धा बघितलं पाहिजे त्याचबरोबर खरं तर शिक्षण काढताना आपल्या पंतप्रधानांची शिक्षण किती आहे त्यांची निधी खरीच खोटी आहे याची सुद्धा आपण जमा केली पाहिजे आणि त्यामुळे खरं तर आपल्या मुलाची तुलना इतर लोकांवर सत्कारी आपल्या मुलाचा इतिहास आणि आपल्या इतिहासाचा पाहावा एवढीच त्यांना विनंती आहे